नमस्कार नमस्कार. आज आपण आलोय बागिनगे आदत मैदानी. तर थापेवाडचा टायगर, थापेवाडचा रुद्रा, सासवडचा कन्हैया, हिंदकेसरी कन्हैया. आसकडे धनंजय सोडकांच्या छोट्या
आयोजकचा बैल
बागिनकरचा पानसरे यांचा लक्ष्या आणि शगुन.
आलो आलो आलो.
आज कोणता बरं छोट्या? लक्ष्या 712. कुठला पहिला? आमचं इथं शिवाजी बुकुल यांचं वजीर आलाय. नमस्कार शेठ.
नमस्कार.
कसं काय वजीरचं नियोजन आज?
आज आहे देगावचा शक्ती.
देगावचं शक्ती आहे का? कुठलं नसचाडी देगाव? काय कुठल्या खानशी वगैरे पडतो शक्ती वगैरे काय सांगता?
शक्ती उजव्या खांदी पळतो, वजीर डाव्या खांदी.
वजीरने किती बक्षीस मारल्यात?
आहे आतापर्यंत 4-5 बक्षीस मारले, एकच जोडी.
आणि बारकं पिल्लू कुठे आणलंय तुम्ही?
ते घरच्याच गायचे.
हा का? काय नाव आहे पिल्लाचं? जोक वगैरे ठेवला का याला दुश्मनला? त्याला फेरा फेरा काढला का दुश्मनला?
दोन फेरे काढल्यात गुढीवर.
गुढीवर पडतं का? काय सांगताय वजीरचं वैशिष्ट्य?
वजीरचं वैशिष्ट्य हेच आहे, पब्लिकने पळतो आणि गाडी पळतो बैल.
पब्लिकने पळतो का? हा. गाडी पळतो का? किती बक्षीस आहे वजीरचे?
आहेत 4-5 बक्षीस झाले.
खरेदी कुठे आहे वजीरची? पानशे सोनापूरचा बाळा आलाय भयंकर मैदानामध्ये. कसं आहे दादा मैदान? मैदान कसं चालू आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
फाट्या बघितल्या का?
हा, बघितलं.
कसं आहे अजून नियोजन?
चांगलं आहे.
धन्यवाद तुम्हाला. माऊली बी आलाय. कुठला आहे माऊली हा?
वाडी वाचोरा.
कुठं आले? पाचोरा. एवढा लांब आला तुम्ही मैदानाला? तर पुण्यात कुठे बैल उभारताय? पुण्यात बैल कुठे उतरताय?
चाकणला राहतो.
चाकण राहतो. चाकून आला आता?
हा.
कुणावर आदत आज माऊली?
आता ते इथलं वासरू मल्हार.
मल्हार आहे का? धायरीचा मल्हार. आणि ह्या कुणावर आहे?
गाडी
घरची गाडी आहे का? कसं काय इकडे पुणे जिल्ह्यात शिरते वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे.
तुमच्या कसं शहर असतात?
आमच्याकडे बी असते, पण आता असंच व्हायला लागलं 5-5 गाड्यांचं.
हा का? हा कुठला नाव काय रे बैल? हा
शंभू हुमगाव.
कुठं आलो? शंभू आलाय हुमगावचा. सातारा हुमगाव शंभू आलाय. कुठं? चाल चाल. आहे का?
मुलाखत सांगते आहे त्यांना.
कुठला बैल?
हिरपुडीकरांचा सोन्या.
हिरपुडीकरांचा सोन्या आला.
सोन्या. हा.
हा शिवाजी बुकोले यांचा वजीर. वजीर पण आला आदतच्या मैदानात बागिंगरच्या.
आदत किंग दुश्मन.
आदन किंग दुश्मन. बघा किती बैलाला करंट आहे, कसं उकरलं यांनी.
गोरे पडत ज्वाला ज्वाला.
गोरेपडाचा ज्वाला बी आलाय.
गोरे सरकार.
गणेश शेटगिरजे यांचा सरकार 70-70.
तिकडं नाही नाही वरती.
नाही करते आहे घेतल्यावर.
चला बस.
नाव काय पाहिजे? नाव काय?
राणा.
कुठलं आहे?
देवरी.
पिवरीचा राणा आलाय. वांज्याचा बावरा आलाय.
शंभू. गाव गाव.
म्हणजे असणार शंभू. वडकीचा सम्राट बी आलाय. वडकीचा सम्राट बी आलाय. अमोल आंबेकरचा सम्राट. वडकीचा सोन्या बी आलाय. हिंदकेसरी तेजा बी आलाय. धनावडे यांचा तेजा. उशिरा.
माऊली साखरचा.
साखर यांचा शेख यांचा माऊली.
इकडे.
अंतरोलीकरांचा वजीर आलाय. वजीर.
सान्या.
चान्या तुफान.
सान्या आणि तुफान.
बबले त्यांना बोलव.
काय ना पाचशेकरांचा बाळ्या. कुठले? नाव काय? नाव काय ना?
बादल तरडगाव.
तरडगाव फलटण साताऱ्याचा बादल.
देवा कोरेगावचा ह्यो राव छोटा रावल्या.
छोटा रावल्या कोरेगाव. एवढ्या लांब नाही आलाय तरडगावनं?
तिथलंच कोरेगाव, फलटण कोरेगाव.
फलटण कोरेगावच्या. फलटण का जवळ आहे का?
आणि ह्यो देवा तरडगावचा.
हा का?
तो नाही, ह्यो देवा तरडगावचा.
तरडगावचा देवा बी आला मैदानामध्ये. काय नाव बोल? नाव काय बोल? कुठलं आहे? काय नाव बैलाचं? नाव नाव गुंजवायचा माणिक बी आलाय भागिनकर मैदानामध्ये.
त्याचं नाव माणिक आहे, माणिक. तू काय म्हणतो? तो पठारवाडीचा वीर आहे.
पठारवाडीचा विरा.
बिवरीचा कमांडो.
बिवरीचा बिवरीचा कमांडो आलाय बागिनकर मैदानामध्ये आदतच्या.
कमांडो.
काय सांगतात पठारवाडीला लय बैलाचे वेळ आहे, शर्यत चांगली भरते, काय सांगता त्याबद्दल तुम्ही?
नाद लागलाय.
हा का? आता मैदान झालं खासदार केसरी, काय सांगता मैदानाबद्दल त्या?
मैदान अतिशय पारदर्शक आणि सुंदर झालं.
हा. पठारवाडी वडकी ही दोन फेमस गाव आहेत आपल्या बोरवेला पुरंदरमध्ये, जे की खूप सारे बैल आहेत. काय सांगतात त्याबद्दल? एकासाठी एक बैल घेतात इथं.
हा, एकाचड एक बैल आहेत.
हा नाद चांगला आहे पण टिकला पाहिजे ना, काय सांगताल?
आणि नाद तर टिकलं पाहिजे ना.
आपली संस्कृती टिकली पाहिजे ही. आज कुणावर आहे पैरायचा?
कोण आहे रे? तिरंगा आहे, तिरंगा.
मानी कुणावर आहे गुंतवण्याचा आज?
पुण्यात आहे कोणापर्यंत.
पुण्यात आहे का? आला ना का बैल अजून? आलाय का? धन्यवाद. सैतान बी आलाय.
दीड घरचा साहित्य.
दीड घरचा सैतान. हळूहळू आपल्या भोरवेल्यात बी बैल उडी वाढायला लागली.
आजपासून वरपर्यंत
बैलगाडा कुस्ती मैदान.
हे नाव काय रे? खेड शोवरचा मल्हार बी आलाय. कुठला बैल?
आयोजन स्वतः गाड्या सोडून द्या. या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली राणा ग्रुप भिवरीकरांच्या विश्वाची. त्यामध्ये या ठिकाणी राणा ग्रुप आणि फौजी यांच्याकडून काकासाहेब फडके यांच्याकडून समालोचन करताना 300 रुपये बक्षीस आहे.
कुठला बैल तू? हा,
मनपूर्वक धन्यवाद आहे. गट क्रमांक 17, तास क्रमांक 4, आयतोद आणि प्रसन्न लोकेश गिरमे गिरमेवाल्यांचा स्वार. गट क्रमांक 17, तास क्रमांक 5, बापूशेठ काळे फुरसुंगी.
बोरचा पाखऱ्या बी आलाय.
गट क्रमांक 17, तास क्रमांक बाकीच्या पाठीमागे करा.
17 आहे, 17 लागा बरं.
फिरवा 17.
ए माग सर, ए पाच सर, माग सर.
आपली ही गाडी फिरू द्या आणि आपली गाडी पुढे घ्या.
ए किती गाड्या गाडी आहे?
ती गाडी उचलून घ्या, चक्री टाका उचलून तिकडं.
किती गाड्या गाडी किती आहे? 17. माग सर बरं.
18 वाले घ्या, 18 वाले पटकन घ्या गाडी. 18 वाले,
ए 17 वाली जा, 17 वाली.
17 वाले का 17? हो पाहुणे, तुम्ही शेजारी बघणार आहे तुमच्या माग. ए ए ड्रायव्हर घे की माग दादा. उभे राहू दे मामा. ए ते
बिकुलाचा बैल आहे ना तू?
उभे राहू द्या, उभे राहू द्या.
हा कुठला आहे बारका?
7 नंबरची गाडी बाद आहे बरं का. तुम्हाला आता सांगणार ना, गाडी बिंदास सोडा तुम्ही.